सार्थ श्री दासबोध दशक तिसरा समास दुसरा स्वगुण परीक्षा. श्रीराम. संसार हाची दुःख मूळ लागती दुःखाचे इंगळ. मागा बोलिली तळमळ गर्भवासाची. गर्भवासी दुःख झाले ते बालक विसरले. पुढे वाढू लागले दिवसेंदिवस. बाळपणी त्वचा कोवळी दुःख होताची तळमळी. वाचा नाही ते काळी सुख दुःख सांगावया. देहास काही दुःख झाले अथवा क्षुधेने पिडले तरी ते परमाक्रंदले पर्यंतर नेणवे. माता कुरवाळीवरी परी जे पीडा झाली अंतरी ते मायेसी नकळे अभ्यंतरी दुःख होये बालकासी. मागुते मागुते फुंजे रडे माता बुझावी घेऊन कडे. व्यथा नेणती बापुढे तळमळी जीवी. नाना व्याधीचे उमाळे तेणे दुःखे आंदोळे. रडे पडे कापोळे अग्निसंगे. शरीर रक्षिताने घडती नाना पाये. खोडी अधांतरी होये आवे वहीन बालक. अथवा पाय चुकले पूर्वपुण्य पुढे ठाकले. मातेस ओळखू लागले दिवसेंदिवस. क्षणभरी मातेस न देखे तरी आक्रंदे रुदन करी दुःखे. ते समयी माते सारखे आणिक काहीच नाही. आस करून वास पाहे माते विण कदा न राहे. वियोग पळ मात्र नसाहे स्मरण झालिया नंतरे. जरी ब्रह्मादिक देवाले अथवा लक्ष्मीने अवलोकिले तरी न वचे बुझाविले आपले माते वाचुनी. कुरूप अथवा कुलक्षण सकळाहुनी करंटेपण तरी नाही ती समान भूमंडळी कोणी. ऐसे ते केविलवाणे माते वीण दिसे उणे. रागे परते केले तिने तरी आक्रंदोनी मिठी घाली. सुख पावे माते जवळी दुरी करिताची तळमळी. अतिप्रीती ते काळी मातेवरी लागली. तव ते माते स्मरणाले प्राणी पोरटे झाले दुःखे जुळू लागले आई आई म्हणोनी. आई पाहता दिसेना दिनरूप पाहे जना. आस लागली से मना आई येईल म्हणोनी. माता म्हणून मुख पाहे तव ते आपली माता नव्हे. मग हिवासले राहे दैन्यवाणे. माता वियोगे कष्टले तेणे मानसी दुःख झाले देहही क्षीणत्व पावले अतिशयेसी.
अथवा माता ही वाचली मायले कुरा भेट झाली. बाळदशा ते राहिली दिवसेंदिवस. बाळपण झाले उणे दिवसे दिवस होये शहाणे. मग ते मायेचे अत्यंत पेरुणे होते ते राहिले. पुढे तो लागला खेळाचा कळप मेळविला पोरांचा. आल्या गेल्या डायाचा आनंद शोक वाहे. माय बापे शिकविती पोटे तयाचे परम दुःख वाटे. चट लागली ना सुटे संगती लेकुरांची. लेकुरामध्ये खेळता नाठवे माता पिता. तव तेथे अवचिता दुःख पावला. पडिले दात फुटला डोळा मोडले पाय झाला खुळा. गेला माज अवकळा ठाकून आली. निघाल्या देवी आणि गोवर उठले कपाळ लागला ज्वर. पोटशुळी निरंतर वाय गोळा. लागली भूते झाली झडपणी. जळीच्या मेसको मायराणी मुंजा झोटिंग करणी म्हैसोबाजी. वेताळ खंकाळ लागला ब्रह्मगिरो संचरला. नेणो चेडा ओलांडिला काही कळेना. एक म्हणती विरे देव एक म्हणती खंडेराव. एक म्हणती सकळवाव हा ब्राह्मण संबंध. एक म्हणती कोणे केले आंगी देवत घातले. एक म्हणती चुकले सटबाईचे. एक म्हणती कर्मभोग अंगी जडले नाना रोग. वैद्य पंचाक्षरी चांग बोलावून आणले. एक म्हणती हा वाचेना एक म्हणती हा मरेना. भोग भोगितो यातना पापास्तव. गर्भ दुःख विसरला तो त्रिविध तापे पोळला. प्राणी बहुत कष्टी झाला संसार दुःख. इतुकेनी चुकोन वाचला तरी मार मारू शहाणा केला. लौकिकी नेटका झाला नाव राखे ऐसा. पुढे मायबापी लोभास्तव संभ्रमे मांडिला विवाह. दाऊनिया सकळ वैभव नोवरी पाहिले. वराडी वैभव दाटले देखोन परमसुख वाटले. मनही रंगोन गेले सासुरवाडीकडे. माय बापी भलतेसे असावे परी सासुरवाडीस नेटके जावे. द्रव्य नसेल तरी घ्यावे ऋण कलांत. आंतर्भाव ते सासुरवाडी माय बापे राहिली बापुडी. होता ती सर्वस्वे कुडकुडी तुतकेच कार्य दया. नोवरी आलिया घराती हव्यास वाटे बरा. म्हणे मज सारखा दुसरा कोणीच नाही.
माय बाप बंधू बहिणी नोवरी न दिसता वाटे काणी, अत्यंत लोधला पापिणी अविद्येने भुलविला. संभोग नसता इतुका प्रेमा योग्य जालिया उलंघी सीमा, प्रीती वाढविती कामा करिता प्राणी गुंतला. जरी न देखे क्षण एक डोळा तरी जीव होय उताविळा, प्रीती पात्र अंतरकळा घेऊन गेली. कोवळे कोवळे शब्द मंजुळ मर्यादा लज्जा मुख कमळ वक्त्र लोकने केवळ ग्राम्य ज्याचे मैदावे. कळवळा येता सावरेना शरीर विकळ आवरेना, नेत्र व्यवसायी क्रमेना हुरहुर वाटे. व्यवसाय करिता बाहेरी मन लागलेसे घरी, क्षणाक्षणाभ्यंतरी स्मरण होय कामिनीचे. तुम्ही माझ्या जीवातील जीव म्हणून अत्यंत लाघव, दावनिया चित्त सर्व हिरोन घेतले. मैद सोयरिक काढती फासे घालून प्राण घेती, तैसे आयुष्य गेली अंती प्राणियास होय. प्रीती कामिनीसी लागली जरी तैसी कोणी रागे जली, तरी परमक्षिती वाटली मानसी गुप्तरूप. तये भार्येचे निकैवारे माय बापासी नीच उत्तरे, बोलून या तिरस्कारे वेगळा निघे. स्त्री कारणे लाज सांडिली, स्त्री कारणे सखी सोडिली, स्त्री कारणे बिघडिली सकळ ही जीवलगी. स्त्री कारणे देह विकला, स्त्री कारणे सेवक झाला, स्त्री कारणे सांडविला विवेकासी. स्त्री कारणे लोलंगता, स्त्री कारणे अतिनम्रता, स्त्री कारणे पराधीनता अंगीकारिली. स्त्री कारणे लोभी झाला, स्त्री कारणे धर्म सांडिला, स्त्री कारणे अंतरला तीर्थयात्रा स्वधर्म. स्त्री कारणे सर्वथा काही शुभाशुभ विचारिले नाही, तनु मनु धनु सर्वही अनन्य भावे अर्पिले. स्त्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वहितास नाडला, ईश्वरी कानकोंडा झाला, स्त्री कारणे काम बुद्धी. स्त्री कारणे सोडिली भक्ती, स्त्री कारणे सोडिली विरक्ती, स्त्री कारणे सायुज्य मुक्ती तेही तुच्छ मानिली. एके स्त्रियेचे निगुणे ब्रह्मांड मानिले ठेंगणे, जीवलगे ती पिसुणे ऐसी वाटली. ऐसी अंतर प्रीती जडली, सार्वस्वांची सांड केली, तव ते मरून गेली अकस्मात. तेणे मनी शोक वाढला, म्हणे घोथोर घात झाला, आता कैचा बुडला संसार माझा.
जीवलगांचा सोडिला संग वचिता झाला घरभंग आता करू माया त्याग म्हणे दुःखे. स्त्री घेऊन आडवी उर बडवी पोट बडवी लाज सांडून गौरवी लोका देखता. म्हणे माझे बुडाले घर आता न करी हा संसार दुःखे आक्रंदला थोर घोर घोष. तेणे जीव वारया वेधला सर्वस्वाचा उबग आला तेणे दुःखे झाला जोगी का महात्मा. का ते निघोन जाणे चुकले पुन्हा मागुते लग्न केले तेणे अत्यंतची मग्न झाले मन द्वितीय संबंध. झाला द्वितीय संबंध सवेची मांडिला आनंद श्रोती व्हावे सावधान पुढले समास. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुण परीक्षा नाम समास दुसरा. श्रीराम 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 श्रीराम.